पैलवान Khandwa, आरशिया पैलवान, आरशी आणि फर्रापूरचा पैलवान. शबास. काही सुद्धा घडू शकते, डोळ्याच्या तेवढ्या पापण्या मिटू नका. शबास. हुशार आहे बरं का छोटा सुद्धा. बबन पैलवान, बबन पैलवान समोरच्या कुस्तीवर लक्ष द्या. बबन पैलवान हात वरती करा एकदा. अहो बबन पैलवान, तुम्ही जरा कुस्तीवरती लक्ष द्या. आमच्या इकडची काही माणसे चष्म्यातून राणी बघतात बर का, परंतु तुम्ही चष्म्यातून कुस्ती बघण्यासाठी कुस्ती कमिटीने तुम्हाला नेमलेलं आहे. जरा कुस्तीवरती लक्ष द्या. जाणकार पंच नेमल्यात, कोणाचा निकाल चुकला गेला नाही पाहिजे म्हणून जाणकार पंचाची नियुक्ती केलेली असते. फार चांगलं नियोजन आयोजन चालू आहे. एक से बढ़कर एक कुस्ती असणार आहे. कुस्तीवरती कुस्ती जर गेली असेल तर तिला सुद्धा बाहेर करायचं. एखाद्याचा हात पाय जर दबत असेल तर ते सुद्धा सोडून घ्यायचं. तिकडे चिवट झुंजत होते पोरगी आणि पोरगा. जिद्दीनं लढणारी, हिशेने लढणारी पैलवान आहे. या कुस्ती मैदानाला खुलताबादचे संजयजी देवकर साहेब हजर झाले आहे.
किती बड़ा है.
शबास.
अरे तू इतना मोठा है.
जबरदस्त 7 कुस्त्या चालू आहे. पंचाला मी जाणीवपूर्वक सांगत आहे सातत्यानं, कोणाची मान हात पाय जर दबत असेल लहान गटातला तर तेवढं त्या कुस्तीवरती लक्ष देत चला.
पंचाचा निर्णय अंतिम निर्णय असणार आहे. बाहेरच्यांनी कोणी अचानक पंच अचानक रस्ता घेऊ नका. शबास, इकडे आडव्या हाताची चाल धरलेली आहे.
वो आ रहा ना, वो उस्ताद के नहीं आना। अभी रुक जाओ, रुक जाओ। वो उस्ताद का नहीं है ना, उस्ताद का नहीं।
शबास, वा, बल्ले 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 बल्ले.
जा जा बोल दो या
चार कुस्त्या चालू आहेत. तिकडं आरशिया खंडवा, तिला पुन्हा एकदा बांगडीलावरती
किधर
कुस्ती करण्यासाठी मुलगा सुद्धा सोडवला आहे.
ये उस पर डाल दूंगा।
हातामध्ये पैलवान फिरत आहेत. जोर पाहिजे जोर या. चंदू मामांची सुद्धा उपस्थिती लाभलेली आहे कुस्ती मैदानासाठी. चंदू मामा मेघावाले एक कुस्ती प्रेमी गवळी समाज. चंदू मामा, आमच्या जालना शहरात सुद्धा तुमचे अनेक नातेवाईक आहेत. शबास जोर शबास. बघू वरचा तो गोपाल खनवट आणि खालचा संघर्ष यात्रेचा पैलवान. तीन कुस्त्या चालू आहेत. अतिशय शांतता आणि संतता मैदानात लागत चाललेली आहे. 15 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वतंत्र झाला.
15 ऑगस्ट 1947 ला, 15 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वतंत्र झाला. आणि स्वातंत्र्याच्या अगोदरच्या काळामध्ये कुस्तीला राजाश्रय असायचा. देश स्वतंत्र झाल्यानंतर 1948 ला संस्थानिक खालसा झाली. खऱ्या अर्थानं संस्थानिकांना कुस्ती या महाराष्ट्राची, या भारत देशाची जगवलेली होती, वाढवलेली होती. अनेक संस्थानाच्या पदरे अनेक मोठमोठी पैलवान खुराक देऊन कुस्ती जात होती. संस्थानिक खालसा झाल्यामुळं कुस्ती संपते की काय, कुस्तीवरती मरगळ आले ते असं वाटायला लागलं. आणि 1953 ला यशवंतराव चव्हाण, अनंत खर्चुले, स्वर्गीय कुस्ती मार्चे मामासाहेब मोहोळ अशा अनेक दिग्गज मंडळींनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली.
मतलब माना कर बैठ जा।
आणि तेव्हापासून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा या महाराष्ट्रात सर्वोच्च मानायला लागली आणि तेव्हापासून कुस्तीला गतवैभव प्राप्त झालं. 1953 ते 1960 पर्यंत, 1953 ते 1960 पर्यंत कुस्ती महोत्सव घडायचा.
ओए ओए, वो लगा देंगे खुद बैठे रहे वहाँ। नहीं, वो खुद उनकी मर्जी लगा देंगे वो।
1961 पासून महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनाला सुरुवात झाली.
रोकने मत देना। ठीक है।
महादेव उस्ताद बमले आवाजाचा लक्षात असू द्या, 1961 ला या जिल्ह्याने महाराष्ट्र केसरीची स्पर्धा घेतली, बरोबर ना? आणि पहिला महाराष्ट्र केसरी झाला शाहूपुरी तालमीचा दिनकर धरून, बरोबर ना उस्ताद? आमचे एनआयएस कुस्ती सर, आमचे मित्र खलास बस्ते सर सुद्धा इथे उपस्थित आहे. तेव्हा आले काही कळायला तयार नाही बरं का सर. मी माझ्या बोलण्याच्या ओघात तुमच्याकडे लक्ष द्यायचा जरा विसरून गेलो, परंतु कुस्ती वाढवण्यासाठी, पैलवानकी वाढवण्यासाठी खऱ्या अर्थानं एक मोलाचं योगदान देणारे आमचे ज्येष्ठ मित्र एनएस कुस्ती कोच हरिदासजी मस्के सर इथं हजर आहे. मुंबईच्या बिरजू यादववरती घिसाडावरती मात करून शाहूपुरी तालमीचा दिनकर लहरी महाराष्ट्र केसरी हा इतिहास चालू झाला.
हाँ पहलवान जी, क्या नाम है?
वाजवणारे जर वाजवा.
भागवत वस्ताद इथं हजर झाले आहे. त्यांचं सुद्धा कुस्ती कमिटीच्या वतीनं सहर्षाचं स्वागत आहे. देवराजी भागवत वस्ताद, गोपाल पहलवान राजस्थान आले. अनेक नामवंत मंडळी या कुस्ती मैदानासाठी हजर आणि या सर्व कुस्ती संयोजन समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. गोपाल पहलवान राजस्थान आले. कुठं तो गोपाल पहलवान यांची सुद्धा उपस्थिती या मैदानात लाभलेली आहे. अनेक ख्यातनाम मंडळी, दिग्गज मंडळी या कुस्ती मैदानासाठी हजर राहिली आहे. अनेकांचं सहर्ष स्वागत आहे. सांगलीचे गफार पैलवान, मी समालोचनासाठी प्रथमच आलो आणि गफार पैलवान मला रेनाळा माळशीच्या डोंगरावरती घेऊन गेले. बरोबर का गफार पैलवान? काही माहित नव्हता. 2-3 वर्षापासून मी कुस्ती कमिटीला सुरुवात केली आहे. कुस्तीची देवता, शेतकऱ्याचं कष्टकऱ्यांचं आराध्य दैवत, पैलवानांचं आराध्य दैवत बजरंगबली. बजरंगबलीच्या जन्मोत्सवापासून गेल्या 2 वर्षापासून मी कुस्ती कॉमेंट्रीला सुरुवात केली. अनेक संयोजन समितीने मला बोलण्याची संधी दिली, म्हणून आज तुमच्या आमच्यामुळे मी छोटा माणूस प्रत्येक कुस्ती मैदानाला, महाराष्ट्रातल्या जिथं कुस्ती मैदान असेल अनेक ठिकाणी मला निमंत्रित करतात, तिथं मी कुस्ती कमिटीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे काम करत असतो. कुस्ती वाढावी, कुस्ती फुलावी म्हणून अनेक उस्ताद मंडळी कार्य करत असतात. असेच आमचे मित्र हरसिद्धी माता व्यायाम शाळेचे उस्ताद एनआर कुस्ती कोच हरदास मस्के सर असतील, याकूब पठाण उस्ताद असतील, मोहनदादा चव्हाण असतील, संघर्ष व्यायामशाळेचे वस्ताद असतील, एकता व्यायामशाळा खुलताबादचे स्वर्गीय सुभाषसिंग जरवाल वस्ताद असतील, देवळाचे अनेक वस्ताद मंडळी असतात, नायगावचे अनेक वस्ताद मंडळी असतात.
बेगापुराचे डोबळे घेऊन असतात. असे अनेक वस्ताद मंडळी सातत्यानं हे कुस्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतात. एक शिस्तप्रिय कुस्ती मैदान, ऐतिहासिक कुस्ती मैदान आहे. डोळ्याचं पारणं फिटणार हे कुस्ती मैदान आहे. एकशे बडकर एक कुस्ती या मैदानात पाहायला आपल्याला मिळणार आहे. तीन कुस्त्या चालू आहे. तीन कुस्त्यांना तीन जाणकार पंच. एक शिस्तप्रिय कुस्ती मैदान. या मैदानाचं आयोजन करण्यासाठी या कुस्ती कमिटीनं हो पंचाचा निर्णय अंतिम निर्णय असतो, ते मान्य करावं लागतं. पैलवान, इथं कोणी मनानं पंच होऊ नका. पंच सक्षम असतात, पंच ही न्यायदेवता असते. पंचाचा निर्णय कोणी धुडकावू नका. आणि या ऐतिहासिक जिल्ह्यामध्ये कुस्ती वाढवण्यासाठी खऱ्या अर्थानं ज्यांनी भर घातले अशी या उघडगावची कुस्ती कमिटी, सन्माननीय गजाननजी तारे माजी सरपंच, सन्माननीय ज्ञानेश्वरजी तारे ग्रामपंचायत सदस्य, शिवाजी नरावडे ग्रामपंचायती सदस्य, फारुखजी पठाण, सन्माननीय दामोदर जाधव माजी सरपंच, अनिलजी साळुंके, बिलालजी पठाण, आसिफ दादा पटेल, जबर खान जब्बार खान पठाण, याचबरोबर डॉक्टर वैष्णव धनंजय गावचे विद्यमान सरपंच, संदीपजी दिघाडे उपसरपंच, विश्वजी दिघाडे ग्रामपंचायत सदस्य आहेत. आणि यांच्या सर्वांना एकत्रित करण्यामध्ये यांचा मोलाचा सहभाग आणि मोलाचा वाटा असे पैलवान याकूब पठाण वस्ताद आणि पैलवान मोहन दादा चव्हाण वस्ताद या दोन सर्व गावकऱ्यांना, देणगीदारांना एकत्रित केला आणि हे कुस्ती मैदान चालू केलं आहे. अनेक वस्ताद मंडळी, अनेक जाणकार आणि आपले सुभाषजी वाणी, बरोबर ना, हर्सूलचे सुभाषजी वाणी इथे हजर झाले आहेत. त्यांचं सुद्धा संयोजन समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. याचबरोबर पूनमचंदजी चव्हाण सर हे सुद्धा या कुस्ती मैदानाला हजर झालेले आहेत. त्यांचं सुद्धा कुस्ती संयोजन समितीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आहे. अनेक दिग्गज खातदार मंडळी आल्या. कला, क्रीडा, साहित्य, समाजकारण, राजकारण, शेतकरी, नोकरदार वर्ग, कष्टकरी, उद्योजक, व्यापारी, अनेक लोक या मैदानासाठी आल्या. 300 रुपये जोडचे पेलवा आखाड्यामध्ये कुस्ती करून घ्या. नसता 500 रुपये जोडाच्या कुस्त्या झाल्यानंतर आपली समस्या ऐकून घेतली जाणार नाही, याची नोंद घ्या.
झुक के लड़ना, मांगली मत करना।
300 रुपये, 400 रुपये जोडची पैलवान करा. आपापल्या कुस्त्या करून घ्या. वस्ताद मंडळी, तुम्हाला विनंती आहे बरं का, आपापल्या मुलांच्या कुस्त्या तेवढ्या जोडून घ्या, लावून घ्या. मोठ्या कुस्त्या चालू झाल्यानंतर परत लहान कुस्त्या लावल्या जाणार नाही, जोडल्या जाणार नाही, याची नोंद घ्या.
बैठ जाओ, वहीं बैठ जाओ।
5 कुस्त्या सुरू आहे. लागली दोरी त्यांचा उडून गेला गगनावरी. बोगारा फुलवला, बोगारा फुलवला.
जा तो दोनों लगा दिए। बैठो वहाँ बैठो।
ओए, तू घूमने का बोलना, मेरे को घुमा, मुझे आगे पे नहीं जाना। उस्ताद जी
अतिशय चोख आणि चकोर असा आरके डिपार्टमेंटचा व्यवहार बबलू पैलवान आणि सहकारी सांभाळतात.
बैठिए, लगा देंगे।
अनेक लढवय्ये पोरं या मैदानात लढणार आहे. खत आणि काटा कुस्त्यांची मेजवानी आपल्याला बघायला मिळणार आहे. कुस्ती करा पैलवान, तिथं सुंदर झोप झालेली आहे. पैशाचा निर्णय अचूक असतो, कोणी गुजर घालू नका. अनेकांच्या कुस्त्या होण्या बाकी आहे. वातावरण आता थंड झालं, मात्र पैलवानाची अंग आता गरम व्हायला लागली आहे.
भैया नाम क्या भाई क्यों ना साद सिराज, सिराज, हाँ चलो
अनेक कुस्त्या मैदान आहे. दिनांक 15 एप्रिल 2024 चुरमापुरी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे भव्य जंगी कुस्ती मैदान आहे. दिनांक 16 एप्रिल रोजी शिरसगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर एक फार चांगलं मोठं कुस्ती मैदान आहे 16 तारखेला. 17 तारखेला मैदान सांगतो तळेगाव पिंपरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. हो, 17 तारखेपर्यंत कुस्ती मैदान सांगितले, पुन्हा पुढचे सांगतो.
सिराज।
जबरदस्त कुस्त्या करा. चक्कर करगा, चक्कर करगा, चक्कर करगा, धुळे चक्कर कुस्त्या केल्यात आणि खालून गडवालाच लावला. कुस्ती माझा श्वास, कुस्ती माझा ध्यास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. हे शिस्तप्रिय कुस्ती मैदान चालू आहे. शाबास.
या लहान गटातल्या महान कुस्त्या चालू आहे. या तुला उद्याचा महाराष्ट्र केसरी घडू शकतो, या तुला उद्याचा हिंद केसरी घडू शकतो. म्हणून हा क्रीडा तास आहे. 300 रुपये इनामाचे पैलवान फिरतात. जोड पाहिजे, जोड द्या. सन्माननीय आसिफ पटेल उमरवाले, दादा पटेल यांचे चिरंजीव आसिफ भाई पटेल यांची सुद्धा उपस्थिती या कुस्ती मैदानासाठी लाभलेली आहे. त्याचे सुद्धा कुस्ती कमिटी वतीनं सहर्ष स्वागत आहे. अनेक मान्यवर आल्या. शबास. 300 रुपये इनामाचे पैलवान फिरतात. जोड पाहिजे, जोड द्या, जोड पाहिजे, जोड द्या. 300 रुपये इनाम. खुश खबर आहे, खुश खबर आहे. दिनांक 16 एप्रिल रोजी कोलठाणवाडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे भव्य जंगी कुस्ती मैदान आहे. दिनांक 16 एप्रिलला कोलठाणवाडी. खुश खबर आहे, खुश खबर आहे. दिनांक 16 एप्रिल रोजी कोलठाणवाडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे भव्य जंगी कुस्ती मैदान आहे. याची सर्व कुस्ती शौकीनांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
सन्माननीय फारुख पटेल हरसुलकर यांच्याकडून या कुस्ती मैदानासाठी 11,000 रुपये देणगी आली आहे. फारुख पटेल हरसुलकर यांचे मनापासून कुस्ती कमिटी शतश आभारी आहे. फारुख पटेल हरसुलकर यांचे कुस्ती कमिटी वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन, आभार आहे. 11,000 रुपये देणगी या मैदानासाठी फारुख पटेल हरसुलकर यांनी दिली आहे. आपल्या जर धनाची शुद्धता करायची असेल तर आपल्या प्रॉपर्टीमधून, आपल्या धनामधून काहीतरी दान करावं लागतं, कुठेतरी काहीतरी बक्षीस इनाम द्यावं लागतं, कुठेतरी मदत करावं लागतं.